विशालगड कोल्हापूरमध्ये जी दुर्घटना झाली अतिशय निंदनीय आणि दुर्भाग्यपूर्ण दुर्घटना आहे. या प्रकारची दुर्घटना याच्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये कधीच झाली नव्हती. परंतु दोन महिन्यात निवडणूक, विधानसभेची निवडणूक येणार आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये लोकांना असं दाखवायचं आहे की या ही निवडणूक आम्ही या प्रकारे जि जिंकण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु आज तुम्हाला ह्या माध्यमाच्या माध्यमाच्या मार्फत मी सांगतो की कुठलाही समाज ह्या दुर्घटनेचे ह्या दुर्घटनेचं समर्थन करणार नाही. सर्व समाज ह्या दुर्घटनेची निंदाच करणार आणि निंदा केलेली आहे. आम्ही सुद्धा ह्या दुर्घटनाची भरपूर निंदा करत आहोत आणि ह्या प्रकारची दुर्घटना परत कधी हो नाही हो म्हणून सरकारला ह्यावर कुठल्याही प्रकारचा एक मोठा स्टेप घ्यायला लागेल. सरकारने यावर कारवाई करायला लागेल. परंतु आजपर्यंत राज्य सरकारने यावर कारवाई केलेली नाही आहे. हे अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. यावर कारवाई करणं अतिशय गरजेचं आहे. जर यावर कारवाई झाली नाही तर पुढे अशाच प्रकारची हे दुर्घटना करत राहतील आणि सरकार बघत राहील. हे अतिशय दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे. यासाठी सरकारने यावर कारवाई करावी. परंतु आज विरोधक काय करतात? विरोधक ह्या मॅटरला अशा प्रकारने पुढे नेतात जसे की ह्यांच्याशिवाय मुस्लिम समाजाचा कोणी कुठलाही हमदर्द नाही. हेच मुस्लिम सर्वाचे सर्वसर्व आहे. आज तुम्ही बघा, टी व्हीच्या चॅनलवर आदरणीय आमदार आव्हाड साहेब हे मुंबऱ्यातून निघाले, कुठं निघाले? विशालगडला निघाले. हे रोडाचा व्हिडिओ, त्याच्यानंतर टी व्ही चॅनलवर इंटरव्ह्यू देताना अशी अशी वाक्य त्यांनी बोललेले आहेत की त्यामधून मुसलमानाचे जज्बात भडकून उठतील आणि मुसलमान यामध्ये ज जज्बातला येईल अशा प्रकारची त्यांनी वाक्य केलेली आहेत. हे बी अतिशय दुर्भा दुर्गा दुर्भाग्यपूर्ण आहे. या ह्या प्रकारची गोष्ट झाली नाही पाहिजे. हे विरोधक काय समजतात की ह्यांच्याशिवाय मुसलमानाचा कोण हमदर्द नाही आहेत? हे यांनी विसरून जावा. हे मुसलमानाच्या जज्बाचं खेळण्याचा प्रयत्न करू नको. तुम्ही डायरेक्ट मुसलमान ह्या तुमच्या राजनीतीत तुम्हाला वोट पाहिजे मुस्लिम समाजाचे, म्हणून तुम्ही मुसलमानाच्या जज्बाशी खेळाल. हे तुम्हाला इलेक्शनमध्ये मुस्लिम समाज दाखवून देईल. का कारण ठीक आहे, खासदारकीमध्ये मुस्लिम समाजाने तुम्हाला मतदान दिला आणि आता आमदारकीमध्ये मतदान मिळवायचं आहे म्हणून तुम्ही मुस्लिम समाजाला मा आपला मुस्लिम समाजाला सांग हे सांगायला इच्छितात की आमच्यासारखा तुमचा कोण हमदर्दच नाही आहे. ही अतिशय दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे. जो टी व्ही चॅनलवर आव्हाड साहेबांनी इंटरव्ह्यू दिला ना, तो इंटरव्ह्यू बघा, अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. मुसलमानाचे जज्बात त्याच्यापासून त्यावर ठेस पोचलेले आहे आणि कुठला मोठा वाक्य नाही हो, त्याकरिता या प्रकारची स्टेटमेंट देऊ नको. महाराष्ट्र हे शांती स्टेट आहे, त्याला शांत ठेवा, नाहीतर तुमच्या स्टेटमेंटनी महाराष्ट्र मणिपूर होऊन जाईल. याची पण आठवण ठेवा, लक्षात ठेवा. आणि सरकारने ह्याची पण अ, व- सरकारने ह्याची पण खबर घेतली पाहिजे. हे पण सरकारला समजत आलं पाहिजे की ह्या प्रकारची दुर्घटना पण झाली नाही पाहिजे आणि ह्या प्रकारची स्टेटमेंट पण झाली नाही पाहिजे. आज मुस्लिम समाजाने जो अ, विशालगडला जो डॅमेज केलेला आहे त्याची आम्ही भरपूर निंदा करत आहोत आणि सरकारची विनंती करत ते सरकार यावर कारवाई करावी सरकारने.